प्रियंका, सूरज, तुम्हाला आवाज नाही येत आहे का? हां, एवढा बाबू रडू राहिला, तुम्हाला आवाज नाही येऊ राहिला का? हां माय बाई, किती मोठा आहे टीव्हीचा आवाज, टीव्हीचा आवाज एवढा मोठा. हां, न पोरगं रडू राहिलं, माय बापाला एकाला चव नाही आहे बापा. प्रियंका, ओ प्रियंका, मी काय म्हणून राहिली, ऐकू राहिली का तू माझी गोष्ट? प्रियंका?
आई, तुम्ही कधी आल्या? कधी आल्या तुम्ही?
मी तर बाबूचा आवाज ऐकून आली बाई ना. हां, तुम्हाला आवाज नाही उराला काय? एवढं लहानसं पोरगं रडू राहिलं आणि तोही मस्त आरामात टीव्ही पाहू राहिला. अय, ऐकता का रे बापा सूरज? टीव्हीचा आवाज कम करणं. तुला का तुझे पोरगं रडू राहिलं, तुला का आवाज नाही उराला का लगे? आवाज कम करणं टीव्हीचा. अबे बायऱ्या, टीव्हीचा आवाज कम करणं, मग मी काय म्हणून राहिली तुला ऐकू येईन ना. हां, एवढा बाबू रडू राहिला, तुला का आवाज नाही उराला का? प्रियंका, कोणत्या विचारात आहेस तू? कोणत्या विचारात आहे? हा, एवढा रडू राहिला तू बाबू, तुला काही आवाज नाही उराला का? दे माझ्यावर त्याला दे, मी शांत करतो त्याला, पहिले दे माझं.
होय, घ्या.
अच्छा अच्छा, काय झालं बाळाले? काय झालं? काहून रडू रडू येत आहे? काहून रडू रडू येत आहे? हां, बाबूची आईन बाबा ध्यान नाही देत आहे, बाबू रडत आहे तरी बी. हां, नाही रडू बाळा, नाही रडू. आता आजी आली ना, आजी आली ना आता. अच्छा अच्छा, हाज बरं, हाज बरं. ओ बाबा हासते. ओ नाही रडू, नाही रडू बाळा. हं, नाही रडू, रडू रडू येत आहे बाळाले. हो हो, रडू रडू येत आहे. हो, आता रडणं बंद केलं बाळानं, रडणं बंद केलं. शायना बाळ, माझा शायना बाळ आहे. मायबाई शांत झाला आता. का रे सूरज, तुला समजत नाही का? समजत नाही का तुले की आता लहान बाळ आहे आणि एवढा मोठा टीव्हीचा आवाज करतं? पहिलेसारखे दिवस राहिले का आता? हां, आता बाबा झाला तू, तुला समजत नाही का? एवढ्या जोराने टीव्ही पाहते का कोणी? हां, तो किती रडू राहिला बाळ, काही तुला आवाजही नाही येऊ राहिला त्याचा. प्रियंका, तुला काय झालं? तू काहून अशी नाराज नाराज बसेल आहे? काय झालं तुले?
आई, माझ्या घरून कोणीच नाही येणार आहे बाळाच्या बारशाला, कोणीच नाही येणार आहे.
काहून ना, तू आई येणार होती ना, काहून नाही येणार नाही का?
आई, तुम्हाला माहीत आहे ना, आईचा पाय फ्रॅक्चर झाला तर डॉक्टरजवळ गेले होते तपासाले, तर डॉक्टर म्हणे की बाहेर कुठं जाऊ नका म्हणे, बेड रेस्ट घ्या म्हणे. तर आईला बेड रेस्ट सांगितलं डॉक्टरनं. आईचा पाय फ्रॅक्चर झाला होता तर आई आणि बाबा तर काही येऊ नाही शकत, कोणीच नाही येणार आहे मग माघरून, म्हणून मी नाराज आहे.
आई माय बाई, एवढी गोष्ट आहे का? जाऊ दे ना, राहू दे ना, नाही येत तर नाही येत आई. आईची बी मजबुरी समज ना तू. तर आईचा पाय फ्रॅक्चर झालेला आहे, डॉक्टरनं बेडरेस्ट सांगितलं तर आईले. जाऊ दे, नाही येत तर नाही येत. मी नाही आहो का तू आई? हां, मी कमी उदू राहिली का तुला? तर आईची कमी पडू देऊ राहिली का? जाऊ दे ना, राहू दे ना, नाही येत तर नाही येत, नंतर येईन तू आई तुझ्या बाळाला पाहिले. जाऊ दे, टेन्शन नको घेऊ. हाव ना, आम्ही हाव ना, मी आव, सूरज आहे, सूरजचे बाबा आहे. काय जाऊ दे, आपण करून घेऊ बारसं, मग येईन तू आई. काव ना, तुझी मावशी आणि तुझी मावस बहीण नाही येणार आहे का? ताईला काऊन नाही सांगितलं तू ना?
होय, मावशीला फोन लावला होता ना, मावशी येणार आहे.
आई माय बाई, बाजूच्याच गावले राहते बाई ना तुझी मावस बहीण. मावस बहिणीला तर बोलवायला पाहिजे होतं ना तू ना. तुझी बहीण आहे ना ते.
अरे हो, मला आठवणच नाही राहिली आई. आता फोन करतो मी, फोन करतो.
माय बाई, हो फोन कर. हां, डिलेवरी झाल्याबरोबर 3-4 बार फोन आला तिचा, कशी आहे तब्येत बाळाची, कशी तब्येत आहे, असं तसं. आणि येतो म्हणे पाले. आणि मग मी म्हटलं होतं बारशातच येशील म्हणून आता. हां, तिची सासू खज्जाल दिसते मला चांगलीच, म्हणून म्हटलं राहू दे. मग आता येशील म्हणेन, मग बारशाली जा लागते का, म्हणून मी म्हटलं राहू दे, डायरेक्ट बारशालेच येशील. तर किती वेळा फोन आला बहिणा तिचा, तिला फोन तर लावती एक.
हो आई, ताईला फोन लावतो मी.
लावतो फोन लाव. मी माझ्या नाताला घेऊन जातो बाहेर आणि तिकडे खेळवतो येले, रडू राहिला इथं, तर मी त्याला खेळवतो तिकडे, तू लावतोपर्यंत फोन.
हो आई. हॅलो सुप्रियाबाई, काय करत आहे? मी बोलत आहे प्रियंका.
प्रियंका, बोल बोल, कशी आहे तुझी तब्येत आणि बाळाची तब्येत काय म्हणते?
मी काय म्हणतो ताई, उद्याचं बारसं ठेवलेलं आहे म्हटलं, आपल्या बाबूचं नाव ठेवायचं आहे, तर उद्या येऊन जाय म्हटलं तू, आणि बापूला घेऊन येशील सोबत.
उद्याच आहे का? हो ना, हो ना, येईन ना मी येईन, आणि बापूला घेऊन ये.
आणि नक्की येशील ना ताई, नक्की येशील?
मावशी येत आहे ना, मावशीचा पाय फ्रॅक्चर झाला म्हणते, तर डिलिव्हरी त्या सासूनच केली नाही हो?
हो बाई, मा सासूनच केली डिलिव्हरी. आईचा पाय फ्रॅक्चर आहे ना, तर डॉक्टरनं बेड रेस्ट सांगितलेला आहे. आई तर नाही येणार आहे वारशाले. मावशीला फोन केला होता मी ना, मावशी म्हणे येईन म्हणे.
हो का हो? माया मावशीला फोन लावला होता मी ना, तर मावशी एवढी खुश होती, लयच खुश होती. म्हणे बहिणा मला पाल नाही भेटू राहिलं म्हणे, मा नाताले म्हणे, मला असा जीव तडफड तडफड करू राहिला म्हणे पायासाठी म्हणे, पण आता काय करीन, पायच फ्रॅक्चर आहे तर काय करीन, येऊच नाही शकत. तर म्हणे व्हिडिओ कॉलवर बोलली म्हणे मी, मस्त दिसते हो म्हणे, मस्त दिसते म्हणे, अशी म्हणत होती मला मावशी. पाय हो माय, मायवाला ते येणंच नाही उरालं, तुझ्या बापूला किती दिवसाची मुदली, मला घेऊन चला, पाले घेऊन चला. बापू म्हणते आज जाऊ उद्या जाऊ, उद्या जाऊ आज जाऊ, उद्या येणारच मी बारशाला, तर नक्की येणार मी.
हो बाई, ये मग, मी ती वाट पाही ना, घरून कोणीच नाही येणार आहे, तू ये, तू तरी येशील.
हो ना वा, हे का म्हणा लागते का, मी येणारच ना.
नक्की येशील ना ताई, नक्की येशील ना?
अय माय बाई, हे पोरगी पाहता काय रडू राहिली का काय तू?
नाही, रडू नाही राहिली मी, पण येशील ना? घरून कोणीच नाही आलं, कोणीच नाही आलं, तू तरी येशील.
हो ना बाई, मी येईन ना, येईन ना मी. मी काय म्हणतो, काना गिनाला बांधत जाय, कानात हवा नाही गेली पाहिजे बरं. हां, पहिल्यांदा आहे बाई, पहिलं लेकरू आहे तू आलं, तर तुला सांगू राहिली मी, काना गिनाले बांधत जाय बरोबर, आणि जेवण खावण चांगलं करत जाय. हां, आणि गरम पाणी पेत जाय, थंड पाणी नको पेत जाऊ.
हो हो ताई, कानाले बांधीन ना. ते कानामध्ये कापूस टाकेले बा मा सासून, कापसाचे गोळे केले असे आणि कानामध्ये टाकून दिले.
हो हो, कानामध्ये टाकले ना कापसाचे गोळे, हां तेही चालते, तेही चालते. आणि गरम पाणी पेत जाय, थंड पाणी नको पेत जाऊ.
हो ताई, मी गरम पाणीच पितो, माझी सासू थंड पाणी देतच नाही मला प्यायले. मग मला असं थंड पाणी प्या वाटते, आता उन्हाळा आहे ना तर खूप थंड पाणी प्या वाटते, पण माझी सासूबाई मला गरम पाणीच देते प्यायला, थंड नाही देत.
हो बाई, थोडंसं बायातीन बाई ना कोमट कोमट पाणीच प्यायला पाहिजे, तर असं एकदम थंड पाणी नको पेत जाऊ, असं थोडंसं कोमट पाणी पेत जा.
हो ताई हो.
हा चल ठेवतो मग मी. हां उद्या येतो मी.
हो ताई, उद्या ये मग. हं. चल माय, आता मला चांगलं वाटू राहिलं. आता ताई संग बोलली मी तर आता चांगलं वाटत आहे. आता आई नाही येणार तर नाही येणार, ताई येणार, मावशी येणार. आता जाऊ दे, आता चांगलं वाटेल मला. येईन तर कोणी ना कोणी माघरून. सूरजजी, काय टीव्हीच पाहत बसता का? जा ना थोडं बाबूला घेऊन या ना, त्याला भूक लागली असेल, दूध प्यायचं असेल त्याला घेऊन या ना थोडं.
हो हो, आणतो आणतो. हो हो, 5 मिनिट थांब, 5 मिनिट, फक्त 5 मिनिट. आखरी आखरी आहे पिक्चर, आखरी आखरी आहे, पाहू दे एवढं.
काय माय बाई, हे माणूस त्या टीव्हीमध्येच घुसून राहते, नाही तर मोबाईलमध्ये. सटकन पटकन उठता का नाही उठत? का लावू आईले आवाज की एवढ्या वेळची टीव्हीच पाहू राहिले, सांगू का?
नाही ना, चाललो ना, चाललो, थांब, चाललो. काय बापा, कोणी शांततेने टीव्ही नाही पाहू दे.
हो हो, आम्ही रात्रभर जागून बाळाचं ध्यान देतो, ते काही नाही.
हो ना माय माझे, उठतो ना, उठतो ना, आणून देतो बाबूला, थांब तुला.
पटकन उठा, पटकन उठा, मग पा पिक्चर. पहिले जा आणि बाबूला आणून द्या, त्याला भूक लागली अशी.
हो हो, चाललो.
ऐ माय बाई, प्रियंकाची पहिलीच डिलिव्हरी आहे. तिला साडी घ्यायला लागेन, तिच्या नवऱ्याला कपडे घ्यायला लागेन, बाळासाठी कपडे घ्यायला लागेन, काही ना काही सोन्याचं भांडंही न्यायला लागेन. म्हणतीन केवढ्या मोठ्या घरची सून आहे आणि काहीच नाही आणलं, काही ना काही तर घेऊन जा लागेन बाई. हां बहीण आहे माई, किती झालं तर. आणि आत्याला तर पैसे मागीन तर आत्या तर अंगावरच येते बापा. आमच्या नातेवाईकासाठी तर पैसेच नसते आत्याजवळ. आता पैसे मागीन तर आत्या काही देणार नाही. आता काय करू बाई, मी तर फसली बापा पुरी. आता उद्याचाच बारसा आहे म्हणते, आता कुठून जुगाड जमू मी पैशाचं, म्हणते टेन्शनच आलं. आत्याला मागितलं तर दिन का आत्या? दिन नाही, मला नाही वाटत, अंगावरच येईन बापा. म्हणेन की काय पैसे पाहिजे आणि काय असं आणि तसं, तुमच्या नातेवाईकाचंच करत राहा का, अशीच बोलीन. आता काय करू, मला काही समजून नाही राहिलं. ताई काय झालं, एवढ्या कोण नाराज होऊन बसेल आहे तुम्ही? काय झालं, कायचं टेन्शन आलं तुम्हाला? काय झालं, एकट्याच बसल्या, काय झालं? माई मावस बहीण नाही का प्रियंका, तिची डिलिव्हरी झाली, तुला माहीत आहे ना, तिला पोरगं झालं तर मी तर तिच्या पोराला पाहायलाही नाही गेली बाई ना. आता मला बारशाला बोलवलं तिनं, उद्याचं बारसा आहे, तर मला जायचं होतं. आता तिचं पहिलंच लेकरू आहे, तर तिला साडी, तिच्या नवऱ्याला कपडे, ते बाळाला कपडे, काही एखादं सोन्याचं भांडं गिंडं घेऊन जा लागेन. तर मी विचार करू राहिली काय करू, तर आत्याला पैसे मागेन तर आता तर काही पैसे देणार नाही. तर आता कुठून जुगाड जमू मी तोच विचार करू राहिली. ऐ माय बाई, हाव तुमच्या बहिणीले पोरगं झालं आहे ना? हो ना बहिणा, आता मा मावशीच्या पोरीले पोरगं झालं आणि तिले काही कोणी सगळी बहीण आहे नाही. आम्ही लहानपणापासून एकदम सगळ्या बहिणीसारखंच राहिलेलं आहोत. ते मला सगळीच बहीण मानते, माझ्यासाठी ते तर सगळ्या बहिणीहून बी जास्त आहे. मा मावशीने आमच्यासाठी लय केलेलं आहे. पाय ना, बिचारीजवळ कोणीच नाही आहे, तिच्या सासून डिलिव्हरी केली तिची. काहून तुमची मावशी नाही गेली का डिलिव्हरी करायला? तुमच्या मावशीच्या इथं नाही केली का तिची डिलिव्हरी? पहिली डिलिव्हरी तर मायबापाच्या इकडे असते ना. आई हो वा, करणार होती माझी मावशी डिलिव्हरी, पण मा मावशीचा पायच फ्रॅक्चर झाला, तर तिले डॉक्टरनं बेड रेस्ट सांगेला आहे. तर मा मावशीनं तर अजून पाहिलंही नाही बाळाले, काही नाही. तर माझी मावशी नाही जाणार आहे, मीच जाणार आहे एकटी तिच्यासोबत. तिच्या माहेरच्या इकडून कोणी आणि मलाही काही ना काही घेऊन जा लागेल ना बहिणा. मग केवढ्या मोठ्या घरची सून आहे आणि काही घेऊन नाही आली. पण आपल्या घरातला अंधार गाडगा आपल्याला माहीत, हां आपली सासू किती खडूस आहे आपल्याला माहीत आहे. आता आत्याला मागीन तर आत्या तर काही पैसे देणार नाही. हो बहिणा, हेही आहे तुमचं बरोबर आहे. थांबा, मी माझं काही पैसे आहे का पाहतो.
सविता, माझ्याजवळच पैसे नाही तर तुझ्याजवळ कुठले पैसे असेल? आपले नवरे कोणते आपल्याजवळ पैसे देतात? पुरे पैसे आपल्या आईच्या हाती नेऊन देतात. आपल्याजवळ असं थोडं नाही की घे बाई 1000 रुपये, 500 रुपये ठेवतो यासाठी का काही, बाई लावून ठेवते पैसे. आता आपल्याजवळ पैसेच नाही आहे, माझ्याजवळच नाही तर तुझ्याजवळ कुठून असतील? थांब आणि तरी पाहतो ना मी, माई आई आली की मला देऊन जाते 1000-500 रुपये. पाहतो मी आहे का ठेवलेले, माझं आहे थोडेसे 1-2 हजार रुपये, पाहतो मी. नाही बाई ना, 1-2 हजारात होणार का? एखाद्या ग्रामचं काही भांडं तर करावं लागेल आणि कपडे घ्या लागेल, तर 2 एक हजारात नाही होईल. पण काही नसल्यापेक्षा काही असलेलं. थांबा मी आणतो, 2 एक हजार रुपये आहे माझं ठेवलेले.
सुप्रिया, काय झालं? अशी नाराज काऊन बसली बा तू? काय झालं तुले?
काही नाही वा, आपल्या प्रियंकाला बाळ झालं ना, तुम्हाला माहीत आहे ना. तर आता तिला पाहिली नव्हती गेली मी तिच्या बाळाला, तर आता बारसा आहे उद्या, तुम्हाला बारशाला बोलवलेलं आहे. काही एखादं ग्रामचं सोन्याचं भांडं न्यायला लागेल त्या पोराले आणि कपडे लत्ते घ्यायला लागेल त्याईले. तर तेच मी विचार करू राहिली, पैसे तर काही आहे नाही, आत्याला पैसे मागितले तर आता काही देणार नाही, तर तोच विचार करू राहिली मी कुठून नेऊ म्हणून.
ते एवढं टेन्शन काय घेऊ राहिली? न्या लागेल ना, घेऊन जाऊ ना, घेऊन जाऊ. काही सोन्याचं भांडं घेऊन जाऊ बाळासाठी आणि कपडे लत्ते घेऊ. तू काय टेन्शन घेऊ राहिली? मी आता ड्युटीवर चाललो, तिकून येता येता आपण संध्याकाळी जाऊ मार्केटमध्ये आणि घेऊन येऊ सामान. तू काय टेन्शन घेऊ राहिली एवढी? हा, एवढं टेन्शन घ्यायला लागते का? मला एक बार म्हणते तसंही.
मॅ म्हटलं बाप्पा तुमच्याजवळ पैसे आहे का नाही आहे? तुम्ही पुरा पगार तुमच्या आईला नेऊन देता, तर काही आहे का नाही आहे तुमच्याजवळ? तुम्ही काय माणसांना विचार करत होती म्हणून तुम्हाला काही म्हटलं नाही मी ना.
आईजवळ पगार देतो म्हणजे पुरा? तुझे म्हणणं काय?
नाही नाही, माझं काही म्हणणं नाही आहे. मी म्हणत होती आत्याला मागितलं तर आत्या देईन का नाही देईन पैसे, असं असं वाटत होतं मला.
आईजवळ पैसे देतो मी, हे बरोबर आहे तुझ्या, पण माझ्याजवळ बी काही असतात ना माझ्या खर्चाचे पैसे आहे माझे पैसे. तू टेन्शन नको घेऊ, फक्त तू तयारी करून राह. आपण जाऊ संध्याकाळी मार्केटले आणि घेऊन येऊ. जे जे तुला लागते ते ते तू घेऊन घेशील. टेन्शन नको घेऊ. मूळ चांगलं कर बरं. हा, असं रडकं तोंड घेऊन नको बसू.
खरं का हो? संध्याकाळी घेऊन जासान का मला मार्केटले? मला जे जे लागते ते घेऊन देसान का?
तुझी शॉपिंग 10,000त होऊन जाईल ना?
हो हो, होऊन जाते, आरामात होऊन जाते 10,000त.
बरं, मग मी येतो संध्याकाळी, जुगाड जमवतो मी पैशाचं आणि आपण जाऊ मग दोघं मार्केटले आणि घेऊन ये तुला जे जे लागते ते ते घेऊन घेशील. आता मूड चांगलं कर आणि आता असं रडकं तोंड करून नको बसशील डबल. आणि चल, मी चाललो ड्युटीवर. म्या म्हटलं कुठं दिसू नाही राहिली, पुऱ्या घरात ढूंढलं आणि तू कुठंच नाही दिसली. ड्युटीवर चाललो होतो तर म्हटलं सांगितलं म्हटलं की ड्युटीवर चाललो म्हणून, पुऱ्या घरात नाही ढूंढलं मी तुला, कुठंच नाही दिसली. इथं कोपऱ्यात नेऊन बसेल आहे नाराजून.
नाही, अशीच टेन्शनमध्ये बसली होती मी. आता तुम्ही सांगितलं ना करून देसान म्हणून मला शॉपिंग, झालं आता माझं टेन्शन दूर झालं, आता टेन्शन नाही मला.
हो चल, मी संध्याकाळी येतो, मी लवकर येईन मी 5 एक वाजता, तू तयार राहायचं फक्त हा?
हा हा, मी तयार राहीन. ताई ताई, माझ्याजवळ 2000 रुपये आणि कविता म्हणते, कविताजवळ आहे म्हणते 3000 रुपये. 5000 रुपयाचं जुगाड जमलं पाहिजे ना. 5000 रुपये देतो आम्ही तुम्हाला, होईन का तुमचं 5000त? अरे माय बाई व, आतापर्यंत तर नाराज बसेल होत्या, आता एकदमच खुश बसेल आहे. काय झालं माय? सविता, जमलं जुगाड, पैशाचं जमलं. चुटकीचे बाबा आले होते, तर चुटकीचे बाबा म्हणे की काऊन मी अशीच बसेल होती टेन्शनमध्ये, तर म्हणे पुऱ्या घरात ढूंढू राहिलं म्हणे, तू दिसलीच नाही म्हणे, आणि इथं कोपऱ्यात नेऊन बसली म्हणे, काय झालं म्हणे सांग म्हणे मला. मग मी ना सांगितलं की प्रियंकाच्या पोराचं बारसा आहे म्हणून जायचं आहे आणि पैसे नाही आहे, असं नाही आहे, तसं नाही आहे. तर मला म्हणे काय टेन्शन घेऊ राहिली म्हणे तू, काय टेन्शन घेऊ राहिली म्हणे, माझ्याजवळ आहे म्हणे पैसे, 5 वाजता तयारी करून राहशील म्हणे, मार्केटला जाऊ म्हणे, तुला जे जे लागते ते घेऊन घेशील म्हणे. ऐ माय बाई व, खरं का व? भाऊजी असे म्हणत होते का? चला झालं जुगाड जमलं नाही पैशाचं आता.
हो, झालं आता, झालं. माय टेन्शन कमी झालं आता. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या हंगामापूर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटू तर मग उद्या बारशामध्ये. तुम्ही बी या बरं बारशाले, भुलू नका बारशाले ना.